कर्नाटकमध्ये साखर कारखान्यांचा यंदाचा गळीत हंगाम सुरू झाला आहे. ऊस तोडणीसाठी मराठवाडा, विदर्भासह माणदेशातील कामगारही कारखाना परिसरात दाखल झाले आहेत. हे स्थलांतरित ऊस कामगार मतदानासाठी गावी परतणार का, काय नियोजन आहे, याविषयी ऊस कामगार मजुरांशी संवाद साधला. तेव्हा वालेकर कुटुंबाने त्यांच्या जत मतदारसंघातील समस्यांचा पाढा वाचला. तसेच तिकडे रोजगार नसल्यानं पोट भरण्यासाठी आम्ही दूर आलो आहोत. आमदार निवडून त्यांना मुंबईला पाठवण्यासाठी स्वतःच्या खर्चानं का जावं, असा प्रश्न स्थलांतरित कामगारांनी उपस्थित केला आहे. माणदेशातून ऊस क्षेत्रात स्थलांतरित झालेले तरुण बेरोजगार बिरप्पा वालेकर हे बेरोजगारीच्या समस्येबद्दल बोलले. परमनंट नोकरी भरती नाही, मग शिकून काय उपयोग, असं त्यांचं म्हणणं होतं. शेतीवाडी करून जगावं म्हटलं तर शेतीला द्यायला पाणी नाही, त्यामुळे आम्हाला पोट भरण्यासाठी गाव सोडून दूर यावं लागतं. चारच दिवसांपूर्वी आम्ही कारखाना परिसरात आलोय. इतक्या थंडी वाऱ्यात आता मतदानासाठी परत जाणं शक्य नसल्याचं त्यांनी सांगितलं. आतापर्यंत कुठल्याच राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांचा फोन आला नाही. त्यांनी मतदानासाठी बोलवलं आणि ने आण करण्याची व्यवस्था केली तरच आम्ही मतदानाला जाऊ, अन्यथा इथेच ऊस तोडून राहू, असे त्यांनी सांगितलं. खूप शिकूनही आपल्या मुलाला परमनंट नोकरी नसल्याचं दुःख निंबाव्या वालेकर यांनी व्यक्त केलं आहे. सुशिक्षित मुलांनाही आपल्यासारखंच ऊस तोडीचे काम करून जगावं लागत असल्याचं त्यांनी सांगितलं. पाणी पाणी म्हणून कित्येक पिढ्या गेल्या, पण आजपर्यंत कुठल्या राजकीय नेत्यांना कर्नाटक सीमा भागात असणाऱ्या आमच्या गावाला पाणी दिले नाही. फक्त मतदानापुरते सगळ्या साहेबांना आम्ही दिसतो. मतदानाचा दिवस झाला की आमच्याकडे कोणी लक्ष देत नसल्याचं दुःख त्यांनी बोलून दाखवलं. पोट भरण्यासाठी गाव सोडून आम्ही दूर आलोय. साहेबांना आमदार करून मुंबईला पाठवण्यासाठी का मतदान करावं? आपल्या प्रश्नांकडे कधीच न पाहणाऱ्या राजकीय पुढाऱ्यांना मतदान करण्यासाठी स्वतःच्या खर्चाने गावाकडे जाण्याची इच्छा नसल्याचे वालेकर कुटुंबांनी सांगितलं.